हाय फ्रेंड, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट आणि कमी साहित्यात कोणत्याही प्रकारचा मसाला न वापरता एक सिक्रेट वाटण बनवून अगदी झटपट आणि तितकाच चविष्ट मसाले भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा रेसिपी अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला रेसिपीची लिंक मिळून जाईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक वाटी तांदूळ घेतलाय. हा साधा तांदूळ आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. हा तांदूळ सुरुवातीला आपल्याला धुवून घ्यायचा आहे. 2 पाण्याने मी तांदूळ छान धुवून घेते. अलगद हाताने छान तांदूळ धुवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपला तांदूळ तुटत नाही. तांदूळ आपल्याला खूप अगोदर पण धुवून नाही ठेवायचा, अगदी वाटण बनूस तरच धुवून ठेवला आहे मी 5 मिनिट. हा तांदूळ साईडला करून घेते आणि आपण एक आता सिक्रेट वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक कुडी लसूण सोलून घेतलाय, तो पण टाकून घ्यायचा. 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. अशा प्रकारचं वाटण एकदा नक्की बनवून पहा, भात अप्रतिम होतो. एक कढीपत्त्याचा फांदी घेतली आणि त्याच्यातले काही पानं आपल्याला आता ह्या मसाल्यातच वाटून घ्यायचे. एक पुदिन्याची छोटीशी फांदी घेतली, एवढीच होती माझ्या कुंडीत तर मी थोडासाच घेतला. तुमच्याकडे असेल थोडा जास्त तर तुम्ही मोठाले 4-5 पानं घेऊ शकता. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर ह्या वाटणातच घालायची, म्हणजे भाताला खूप छान रंग आणि तितकीच मस्त चव येते. आता हे वाटण 1 चमचा पाणी टाकून बारीक करून घेतले छान अशा पद्धतीचं. पाहू शकता, अशा पद्धतीचं एकदम बारीक वाटण करून घ्या. गॅसवर कुकर मांडलाय. कुकर छान गरम झाला की ह्याच्यात लगेच 2 चमचे तेल टाकून घ्यायचंय. तेल छान गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुलली की लगेच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान फुलले की लगेच एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, 2 मिरी, 1 लवंग, 1 विलायची टाकून घ्यायची. हे मसाले थोडेसे तेलात तळले गेले की लगेच एक मीडियम साईजचा कांदा पातळ चिरून घेतलाय तो टाकून घ्यायचा. आणि हे सर्व आपल्याला मीडियम गॅसवर एकसारखं हलवत परतून घ्यायचंय.
कांदा थोडासा परतत आला की लगेच इथं उरलेला एक फांदी कढीपत्ता घेतला होता, त्याच्यातले काही पानं टाकून घेतलेत आणि लगेच आपल्याला हे बारीक करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आपल्याला 2-3 मिनिट छान एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा वास पूर्णपणे निघून जाईल. पाहू शकता हे वाटण छान परतलंय आणि थोडंसं तेल पण सुटलंय वाटणाला. आता लगेच पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो असा मोठा कट करून घेतला तो टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. इथं खडे मसाले वापरल्यामुळे मी गरम मसाला वापरला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा चमचा ह्या स्टेपला गरम मसाला टाकून घेऊ शकता. लगेच सर्व वाटण छान परतलं की आपल्याला हा धुतलेला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तांदूळ टाकला की लगेच अर्धा वाटी हिरवे वाटाणे घेतले होते ते टाकून घेतले. अगदी थोडासा फ्लावर घेतला होता तो पण टाकून घेतला आहे. तुम्हाला नसेल टाकायचा तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. वाटाणा आणि फ्लावर तुम्ही तेलात पण परतून घेऊ शकतात मसाल्याबरोबरच, परंतु असा वरून टाकल्याने वाटाणा फ्लावर खूप जास्त पण शिजत नाही, अगदी परफेक्ट प्रमाणात शिजतो, त्यामुळे मी वरून टाकलाय. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला लगेच आता इथं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने भात आपला अगदी पटकन शिजतो आणि अगदी मोकळा मोकळा सुटसुटीत भात होतो, त्यामुळे इथे गरम पाणी टाकले. एक वाटी तांदळासाठी इथं 2.5 वाट्या पाणी टाकले. हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर भाताला डबल पाणी वापरलं तर भात थोडासा चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे एक वाटी तांदळासाठी 2.5 वाट्या पाणी. लगेच आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 2 शिट्ट्यात आपला भात अगदी परफेक्ट शिजतो. कुकर पूर्ण थंड झाल्यावर झाकण काढले मी आणि पाहू शकता आपला भात छान फुललाय आणि पाहू शकता भात पण छान शिजला गेलाय. हे पाहू शकता मस्त शिजलाय भात आणि तितकाच मोकळा सुटसुटीत झालाय, रंग पण छान आलाय. हा मसाले भात आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने वाटण करून जर मसाले भात बनवला तर अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा भात होतो तसाच होतो, त्यामुळे नक्की एकदा बनवून पहा. आणि हो, व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. सोबतच तुम्हाला माझी ही मसाले भाताची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.